मंत्र मारून पाणी शिंपडले, महिलेचा मृत्यू. कोपरगावात फादर विरुद्ध जादूटोणा प्रतिबंध कायद्यान्वये गुन्हा दाखल. सध्या जग 21व्या शतकात असलं तरी भारतात अजूनही अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणात रुजलेली आहे. विज्ञान इतके पुढे गेले आहे की आज कोणतीही गोष्ट अशक्य नाही. अंधश्रद्धामुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. याची प्रचिती नुकतीच कोपरगावात घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, कावीळ झालेल्या महिलेचा औषधोपचार न घेण्याचा सल्ला देऊन मंत्र मारून पाणी अंगावर शिंपडले, तेल कपाळावर लावण्यास दिले. त्यानंतर काही दिवसातच महिलेचा मृत्यू झाला. महिलेच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्या फादर चंद्रशेखर गौडा विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजय जीवन पंढरे हे कोपरगाव शहरातील खडकी परिसरात राहतात. त्यांच्या घराजवळच बहीण वनिता विश्वनाथ हरकळ राहते. दिनांक 1 जुलै रोजी वनिता आजारी पडली. तिला संजय पंढरे यांचा पुतण्या विवेक पंढरे डॉक्टरांकडे घेऊन गेला. त्यानंतर पुन्हा 3 जुलै रोजी डॉक्टरांनी तपासण्या केल्यानंतर कावीळ झाल्याचे सांगितले. काही जणांनी आयुर्वेदिक औषधी घेण्याचा सल्ला दिला. पुतण्या संजय पंढरे हा सायंकाळी औषधी घेऊन घरी आला तेव्हा समतानगर चर्चमधील फादर चंद्रशेखर गौडा हे वनिता यांच्या शेजारी बसलेले होते. ते म्हणाले, यांना कुठलाही आजार नाही, कोणतेही औषध देऊ नका, त्यांना बाहेरचे झाले आहे. त्यानंतर फादरने त्यांच्याकडे असलेल्या तेलाच्या बाटलीवर हात ठेवून मंत्र म्हणले. हे तेल कपाळावर लावण्याचे सांगितले. बाटलीतील पाणी हातावर घेऊन मंत्र मारून ते पाणी वनिता यांच्या अंगावर शिंपडले व दिवसातून 3 ते 4 वेळेस हे पाणी पिण्याचा सल्ला दिला. हे कृत्य केल्याने दिनांक 4 जुलै रोजी वनिता यांची प्रकृती आणखीनच खालावली. त्याच दिवशी वनिता यांना लोणी येथील प्रवरा हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. डॉक्टरांनी तेथे ॲडमिट करून घेतले. औषधोपचार सुरू असताना दिनांक 9 जुलै रोजी वनिता हरकळ यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूस फादर चंद्रशेखर गौडा हे कारणीभूत असल्याची फिर्याद संजय पंढरे यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दिली. या फिर्यादीवरून चंद्रशेखर गौडा विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 106(1) सह महाराष्ट्र जादूटोणा प्रतिबंधक अधिनियम 2013चे कलम 3(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार हे करीत आहे.